Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अल्पवयीन मुलांची नग्न धिंड काढणाऱ्या टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाई करून जिल्ह्यातून हद्दपार करा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीची मागणी. जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन, अन्यथा मंगळवारी उपोषणाचा इशारा. नवनागापूर येथे अल्पवयीन मुलांचे अपहरण करून त्यांना बेदम मारहाण करीत नग्न धिंड काढणाऱ्या आरोपींच्या टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाई करून जिल्ह्यातून हद्दपार करण्याची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई महिला आघाडीच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. अन्यथा रिपाई महिला आघाडीच्या वतीने मंगळवार दिनांक दोन जून रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलाय. याप्रसंगी महिला शहर जिल्हाध्यक्ष ज्योती पवार, रिपाईचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत मस्के, अनिता भोसले, मीरा आरू, विमल लाळगे, सविता काळे, त्रिवेणी रेवणे, अनिता भोसले, मीना काळे, बाबासाहेब आरू, नितीन जंगम, सुरेश काळे, ऋषिकेश धाकतोडे, दीपक गवळी, अनिकेत सोनावणे, राजेंद्र गायकवाड, दत्तात्रय कुंदाडे, आवेज सय्यद, फैजल खान आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
Navnagapur M I D C या ठिकाणी गेल्या चोवीस तारखेला अतिशय निंदनीय घटना घडलेली आहे. तीन अल्पवयीन मुलं यांना घरात येऊन त्यांच्या नातेवाईकाला मारहाण करून बाय शेंडी बायपास या ठिकाणी नेऊन त्यांना बेदम मारहाण केलेली आहे. तिथे नेऊन त्यांना त्यांच्याकडून त्यांनी सुपारी दिली अशी रेकॉर्डिंग करून घेतलेली आहे आणि त्यांना कोयत्यांनी, रॉडनी, दांड्यांनी मारहाण केलेली आहे. त्यांच्यावर लौकिक अत्याचारसुद्धा केलेला आहे. एम I D सीमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे, पण तीनशे पासष्ट तीनशे सव्वीस प्रमाणे अजून त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा, कलम लावावा अशी आमची मागणी आहे. जर एवढ्या दोन तीन दिवसात आमची मागणी पूर्ण झाली नाही तर येत्या दोन तारखेला आम्ही एस पी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहोत.
मी मीरा बाबासाहेब आरू. आमच्या कॉलनीमधून मुलांना घरातून उचलून नेलं आणि बायपासला, शेंडी बायपासला नेऊन बेदम मारहाण करून असे मेलेल्या माहिती मड्यावणी आणून टाकले पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनने काय दक्षता घेतली नाही. आमची एवढीच मागणी की पोलिसांनी पोलिसांनी आमचे कर्तव्य केलेलं आहे एवढं, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा एवढी मागणी आहे आमची. मेन ते पाटील आहे ना, त्याला अटक करा साहेब. त्याला अटक केल्याशिवाय पर्यायच नाही. आमचं जगणंच मुश्किल केलं आहे त्यांनी.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.